ठिकाणी कीर्तनासाठी पत्रिकेमध्ये माझं नाव तिसऱ्यांदा येतंय. या ठिकाणी कीर्तनासाठी पत्रिकेमध्ये माझं नाव तिसऱ्यांदा येतंय, पण मी कीर्तनासाठी दुसऱ्यांदा येतोय. मी जरी तुमच्या कॉलनीमध्ये दुसऱ्यांदा येतोय, पण मी आजपर्यंत वारकरी संप्रदायामध्ये 2 नंबरचे धंदे केले नाही. विठाला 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 विठाला
विठाला विठाला.
खऱ्या अर्थानं हा सप्ताला ज्यांच्यामुळे शोभा आहे, खऱ्या अर्थानं ही सगळी गुणीजन मंडळी, एक सिंगम आहे तर दुसरा दबंग आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी येऊन आनंद झाला. खऱ्या अर्थानं वाल्मिकांनी रामायण लिहिलं, बरोबर? वाल्मिकांनी रामायण लिहिलं. या इथले अध्यक्ष वाल्मिक पाटील, बरोबर? वाल्मिकांनी रामायण लिहिलं, बोलत चला, वाल्मिकांनी रामायण लिहिलं म्हणून सप्त्यामध्ये राम आले. वाल्मिकांनी रामायण लिहिलं म्हणून सप्त्यामध्ये राम आले. राम आले म्हणून हा देह देवाच्या भक्तीमध्ये मगन झाला, म्हणून हा देह देवाच्या भक्तीमध्ये मगन झाला म्हणून जगन आले. हा देह देवाच्या भक्तीमध्ये मगन झाला म्हणून महाराज जगन आले. म्हणून ही गोष्ट आपल्यासाठी वैभवाची आणि गौरवाची गोष्ट आहे. वैभव महाराज, गौरव महाराज, ज्यांनी मला भ्रमणध्वनीच्या सहाय्याने या कार्यक्रमासाठी, म्हणजे मागच्या वर्षी त्यांनी मला कार्यक्रम दिला होता, पण माझा अपघात झाला म्हणून मी येऊ शकलो नाही. तुमच्या सगळ्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो. ज्यांनी मला भ्रमणध्वनीच्या सहाय्याने दिली हाक, ते आदरणीय आमचे दादा राहुल, ते कीर्तनाचे यजमान आहेत गंगाधर गंगाराम माणिक पाटील, त्यांचे चिरंजीव राहुल दादांनी मला भ्रमणध्वनीच्या सहाय्याने संपर्क केला. ज्यांनी मला बोलवलं ते आहे दादा राहुल. ज्यांनी मला बोलवलं ते आहे दादा राहुल. या ठिकाणी आमच्या शिंदखेडा तालुक्याची शान आहेत महाराज कपिल. नुसतं नाही आहेत कपिल, सोबत आहे विशाल. ही सोसायटी एक नंबर आहे. ही सोसायटी आजपर्यंत एकाही गुणीजनांचे केले नाही त्यांनी हाल. या सोसायटीमध्ये एकाही गुणीजनाने केले नाही, या लोकांनी केले नाही गुणीजनांचे हाल. काही काही लोकांनी खोटं बोलून या सोसायटीमध्ये झाले मालामाल. काही काही लोक खोटं बोलून या सोसायटीमध्ये झाले मालामाल. मी धरणार नाही तशी चाल, आपण धरत नाही तशी चाल. सगळ्या गुणीजनांच्या चरणी माझी एक प्रार्थना आहे, तुम्ही करा माझा सांभाळ, कारण आपल्याला नाही स्वर आणि ताल. विठाला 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 विठाला. या ठिकाणी महालक्ष्मी मंडप डेकोरेटर आमचे ज्ञानेश्वर माऊली, बरोबर ना, त्यांचाही आग्रह होता. मला सगळ्यांची नावं काय माहीत नाही, विनयकरी बाबा आहेत, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. आमचे जान्हवी सावंत भालदार चोपदार वजनामध्ये पुढे उभे आहेत, लक्ष असू द्या.
आमचे मधु नाना या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या गावाचे योगेश मामा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. मला सगळ्यांची नावं काय माहीत नाही, पण वारकरी संप्रदायाच्या दंडकाप्रमाणे तुम्हा सगळ्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो.
मस्तक हे पायावरी या वारकरी संताचा, या वारकरी संताचा, वारकरी संताचा.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. अभंग एकनाथ महाराजांचा आहे. एकनाथ महाराज संत, एकनाथ महाराज शांत, एकनाथ महाराज श्रीमंत. आवाज सगळ्यांना करतोय, समजी राहिना मी काय सांगितलं ना? तुम्ही असा भेमकाय लागत बसेल. कळतंय का मी काय बोलतोय? अरे हो तर म्हणा, जो नाही बोलणार ना त्यांना विनेकरी बाबांची शपथ आहे. एकनाथ महाराज संत, एकनाथ महाराज शांत, एकनाथ महाराज श्रीमंत. एकनाथ महाराज किती शांत. पैठण गावाचा कुचरवट्टा होता. कुचरवट्टा प्रत्येक गावामध्ये असतो, तुमच्या गावामध्ये पण असेल. त्या ठिकाणी सगळ्यांना बसण्याची परवानगी नसते, तिथं विशिष्ट सभासदांना बसण्याची परवानगी असते. त्यांचं दिवसभर एकच काम. काय काम? यानी बायको अशी, यान पोरगी तशी, याना पोऱ्या तसा. दिवसभर त्या लोकांचं एकच काम. त्या कुचरवट्ट्यावरती एक मनुष्य गेला, त्याला 200 रुपयाची गरज होती, त्याला त्या पोरीचं लग्न करायचं होतं. आई, पूर्वीच्या काळी 200 रुपयामध्ये लग्न व्हायचे बाबा, पूर्वीचा जुना काळ, 200 रुपयामध्ये लग्न व्हायचे. त्याने त्या लोकांना सांगितलं, दादा मला माझ्या पोरी, इको कमी करा हो, इको कमी करा, मला माझ्या पोरीचं लग्न करायचंय, कोणी 200 रुपये देतं का? लोक म्हणाले, दादा आम्ही तुम्हाला 200 नाही 500 रुपये देऊ, पण एक काम करावं लागेल, एकनाथ महाराजांना राग आणून दाखवावा लागेल. कलियुगामध्ये सगळ्यात सोपं काम म्हणजे दुसऱ्याला राग आणून दाखवणं. एकनाथ बाबा सकाळी उठले, देवपूजेला बसले, सकाळची वेळ झाली, आज जसा गेला चप्पल काढले नाही, चप्पल सगळं नाथबाबांच्या देवारापर्यंत आला. आपण देवपूजेला बसलो ना, आपल्या देवारापर्यंत कोण आलं तर आपण पटकन उठणार, नारळ घेणार, 101 रुपये घेणार आणि त्याचा सत्कार करणार, आपण दुसरी चप्पल काढणार. पण नाथ बाबा होते ते, नाथ बाबा म्हणाले, या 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 भटजी बुवा, काय तुमचं देवावरती प्रेम, तुम्हाला चप्पल काढण्याची आठवण नाही. त्याचा पहिला प्रयत्न फेल गेला महाराज. समोर नाथबाबांची बायको गिरिजाई बसल्या होत्या. जसा गेला गिरजाईंच्या खांद्यावरती जाऊन बसला. आपला बायकोना खांद्यावर जायची कोण बसणार तर त्याला दुसरा चार खांद्या लागतील.
पण ती एकनाथ बाबा म्हणाले, गिरजे सांभाळ बरं, भटजी बुवा पडतील. महाराज ती काही आपली बायको नव्हती, गिरजाई होत्या त्या. गिरजाई म्हणाल्या, अहो नाथा तुम्हाला आठवतंय का, आपला पोरगा हरी पंडित लहान होता ना, मी असंच त्याला खांद्यावरती बसून तुम्हाला वाढण्यासाठी यायची, त्याला पडू दिलं नाही तसं याला कसं पडू देईल. जसा उतरला तसा घरीच गेला. एवढे शांत, किती शांत, यवन अंगावरी थुंकला, प्रसाद देऊन मुक्त केला. किती शांत एकनाथ महाराज, शांत एकनाथ महाराज श्रीमंत, किती श्रीमंत. नाथबाबांच्या घरी रोज 100 लोकांना पुरणाच्या पोळीचं जेवण असायचं. किती? 100. किती? जो बोलणार नाही त्याला 100, 100. आणि या 100 लोकांचा स्वयंपाक नाथबाबांची बायको एकट्या करायच्या, एकट्या. खऱ्या अर्थानं पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक एकट्या करायच्या. आणि खऱ्या अर्थानं पुरणाची पोळी बनवणं ही आर्ट्स आहे, ही कला आहे, हा खऱ्या अर्थानं मुक्ताईंचा आशीर्वाद आहे. जगाच्या पाठीवर खानदेश सोडून जगाच्या पाठीवर कुठल्याच महिलांना पुरणाच्या पोळी जमत नाही, आमच्या मुक्ताईंचा आशीर्वाद आहे. म्हणून एकनाथ बाबांच्या बायको रोज 100 लोकांच्या पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक करायचा. किती? 100. आपल्या घरामध्ये 6 महिन्यातून एकदाच पुरणाची पोळी होते, तरी महिला मंडळांना काही काम सांगा, आदल्या दिवसापासून शांत बसा, उद्या पुरणाची पोळी करायची. काही काम सांगा, शांत बसा, उद्या पुरणाची पोळी करायची. जसं 250-300 लोकांचा स्वयंपाक करायचा आहे. खाणार किती? 250, 2 फुलणे एक. हा, पण रोज 100 लोकांचा स्वयंपाक. आणि खानदेशामध्ये एक म्हण आहे, सुगरण कोणाला म्हणतात? कुठल्या स्त्रीला सुगरण म्हणतात? जिला पुरणाची पोळी जमली तिला म्हणतात सुगरण. जिला पुरणाची पोळी जमली तिला म्हणतात सुगरण, आणि जिले नाही जमली तिले उगरण. ना इलाज को क्या इलाज महाराज. एकनाथ महाराज संत, एकनाथ महाराज शांत, एकनाथ महाराज श्रीमंत. आणि ते नाथ बाबा आज आपल्याला भक्ती आणि प्रेमाचं ज्ञान शिकवतायत. मग तुम्ही म्हणाल महाराज भक्ती आणि प्रेम शिकण्यासाठी संतांच्या अभंगातून शिकावं लागेल का? आम्हाला प्रेम माहित नाही का? आम्हाला प्रेम माहित नाही का? आपले प्रेम माहित आहे, पण आपलं मार खावणं प्रेम आहे. तेरे लिए जान दे दूंगा, ना औषध पी लूंगा, डोया फोड लूंगा, हात पाय मोड लूंगा, आपलं मार खावानं प्रेम आहे. महाराज भक्ती आमले माहित नाही का? भक्ती आमले माहित नाही का? आता बोला बरं, भारतातली पहिली महिला अंतराळात गेली त्यांचं नाव? भारतातली पहिली महिला अंतराळात गेली त्यांचं नाव कल्पना चावला. भक्ती क्षेत्रामध्ये पुरुषांपेक्षा जास्त असतात महिला. भक्ती क्षेत्रामध्ये पुरुषांपेक्षा जास्त असतात महिला. महादेवाच्या मंदिरामध्ये पुरुषांपेक्षा जास्त असतात. नंबर लागत नाही म्हणून एकमेकांना शिव्या देतात.
सध्या भक्ती भक्ती फक्त महिलास कडतूनच शिको. प्रत्येक गावनी उपाधी महाराज, कोठे का कीर्तनले जातच नाही. बटा माणसं सांगतात, महाराज 5-10 मिनिटं या बायाची पण बोलते जाओ, सकाळी पाय पडायला नंबरच लागू देतच नाही. एक एक बाईले पूजा करायला अर्धा तास. बिचारा माणसे वाटत तर अजून त्यासनच चालू आहे का? महाराज मी कधी महादेवाच्या मंदिरामध्ये जात नव्हतो. माझी आई म्हणे जात जाय दादा. मी सकाळी उठलो, हातामध्ये लोटा घेतला, असा पकडला, बराच बादर ओ काका. महादेवाच्या मंदिरामध्ये गेलो, मला वाटलं 15 मिनिटात नंबर लागून जाईल, पण अर्धा तास होई गया, नंबरच लागे नाही. 2 तास नंबरच लागे नाही, 3 तास होई गया, सगळ्या बायाच चालू. शेवटी एवढा कटाळ होना, एवढा कटाळ होना, बाहेर एक दल्ली बाई बसेल होती, तिनाच पायावर पाणी टाकली तर तिलाच महादेव समजली घरी. एक बाई कधीच महादेव मंदिरमध्ये आणली कधीच नाही, टीव्ही पाहत होती, माझ्या नवऱ्याची बायको. आडो टाईप आली, चॅनल पलटावं, जसं चॅनल पलटावं असं चॅनल लागते. आणि समोर कथा चालू होती प्रदीप मिश्रांची. ती बाईनी कथा एवढी ऐकी, एवढी ऐकी, बाईना डोका एक गोष्ट फिट, एक लोटा जल सारी समस्या का. सकाळी 3 वाजायलाच उठणी, बिना अंग तोंड आणि महादेव मंदिर मागे. आजपर्यंत कधी महादेव मंदिर मा जायला नाही, महादेव पिंड देखील नाही. त्या बाईले पिंड कुठल्या रंगनी दिसनी, कुठल्या रंगाची असते? काळी. कुठल्या? काळी. ती बाईला महादेव पिंड काळी दिसनी, ती म्हणे ओ मनी my, Mahadev कितला काया पडी गया म्हणे. महादेव काया पडस? इथल्या बाया सकाळ माहीतच म्हणे, एक पण त्यांना अंग सडस नाही म्हणे. ती बाई घर पळत पळत गई, बाणा कसा तारलंय नाही. महादेव असा कसा असा कसा काया महादेव लाल करी टाका. महाराज भक्ती आम्ही करतो पण भक्तीचा अर्थ आम्हाला माहित नाही. मग ती भक्ती आणि ते ज्ञान प्रेम शिकण्यासाठी आम्हाला संतांच्या अभंगातून शिकावे लागते. मग हे जीवन जगण्यासाठी माणसाला भक्तीच्या प्रेमाच्या ज्ञानाची एवढी गरज आहे, खूप गरज आहे. का डॉक्टर, वकील, इंजिनियर तिघही एका नावेमध्ये प्रवास करत होते. बघता बघता नाव समुद्राच्या मध्यकाठी आली आणि त्या वकिलानं त्या नावाड्याला विचारलं, नावाड्या समज तुझी नाव समोरच्या नावेला ठोकली गेली, तुला कोर्टामध्ये उभं केलं गेलं, वकिलासमोर न्यायाधीशासमोर आपली बाजू कशी मांडशील याचं तुला ज्ञान आहे? नावाडी म्हणाला, वकील साहेब शाळेतच गेलो नाही हो, घरची परिस्थिती गरिबीची होती, लहानपणापासूनच नाव चालवतोय. वकील म्हणाला, मूर्ख माणसा, तुला एवढी अक्कल नाही, तुझा जन्म वाया गेला. वकिलानं त्याचा जन्म वाया घालवला. डॉक्टर म्हणाला, नावाडी दादा समज तुला ताप आला, ताप आल्यावर कुठली गोळी घ्यायची या गोष्टीचं तुला ज्ञान आहे? नावाडे म्हणाला, डॉक्टर साहेब शाळेतच गेलो नाही हो, कसं काय ज्ञान असेल? डॉक्टर म्हणाला, मूर्ख माणसा, तुला एवढी अक्कल नाही, तुझा जन्म वाया गेला. इंजिनियर म्हणाला, नावाडी दादा उद्या उठून जर तुला समुद्रामध्ये घर बांधायचं असेल, लांबी किती घेशील, पाया किती घेशील, रुंदी किती घेशील या गोष्टीचं तुला ज्ञान आहे? नावाडी म्हणाला, नाही दादा, शाळेतच गेलो नाही.
इंजिनियर म्हणाला, मूर्ख माणसा, तुला एवढी अक्कल नाही, तुझा जन्म वाया गेला. तिघांनी याचा जन्म वाया घालवला बाबा. ढगांचा गडगडाट, विजांचा गडगडाट सुरू झाला आणि सगळ्या नावाळ्यांना सूचना मिळाली, ज्यांना आपला जीव प्रिय असेल त्यांनी नाव तिथंच सोडून पोहत पोहत नदीच्या काठाला यावे. आता नावाळ्याने तिघांना विचारलं, डॉक्टर साहेब, इंजिनियर साहेब, वकील साहेब, तुम्हाला पोहता येतं? तिघ म्हणाले नाही. नावाडी म्हणाला, दादा माझा जन्म वाया जाईल तेव्हा जाईल, तुमचा आत्ताच गेला. माझा दृष्टांत संपला बाबा. डॉक्टराकडे खूप ज्ञान होतं, वकिलाकडे खूप ज्ञान होतं, इंजिनियराकडे खूप ज्ञान होतं, पण त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्याकडे पोहायचं ज्ञान नव्हतं, म्हणून त्यांचा जन्म जसा वाया गेला तसं आपल्या जीवनामध्ये आपण खूप मोठे कीर्तनकार झालो, खूप मोठे गायक वादक गुणीजन झालो, खूप मोठे कथाकार झालो, खूप आपण कीर्तन ऐकली, प्रवचन ऐकली, पण या सगळ्या गोष्टीचा जर आपल्याला अहंकार झाला आणि आपल्या भक्तीला, आपल्या ज्ञानाला प्रेमाच्या ज्ञानाची जोड नसेल तर आपलाही जन्म वाया गेला. विठ्ठल. भक्ती आणि प्रेम म्हणजे काय दादा? काही लोक प्रेमाची निशाणी कोणाला म्हणतात? ताजमहल. ताजमहलला काय म्हणतात लोक? प्रेमाची निशाणी. काही लोक ताजमहलला प्रेमाची निशाणी म्हणतात, पण आम्ही ताजमहलला नाही तर आम्ही आळंदीला म्हणतो. दोघं गावांची नावं पहा, आवरून एकीकडे आग्रा आहे, एकीकडे आळंदी आहे. आग्र्याला मुमताजची कबर आहे आणि आळंदीला ज्ञानोबारायांची समाधी आहे. काही लोकांसाठी आग्र्याचा ताजमहल प्रेमाची निशाणी असेल, पण आम्ही आग्र्याच्या ताजमहलला प्रेमाची निशाणी मानत नाही. का मानत नाही? ऐका, आग्र्याचा ताजमहल पाहण्यासाठी दोन लोक गेले, रामभाऊ आणि श्यामभाऊ. ते आग्रा आणि ताजमहल समोर उभा राहणार आणि रामभाऊ ताजमहलकडे देखस, ओ मना बा, अहो ताजमहल कितला उच्च आहे, म्हणतो काय बुट्टा आहे. ओ मना बाप रे, भाई नजर नी पुरी राही नी भो. ओ मना बा, आग्र्याचा ताजमहल खाली मान करून पाहावं लागेल का? वरती मान करून पाहावं लागेल. आणि जिथं मान वरती जाते तिथं अहंकार जागृत होतो. तो आग्र्याचा ताजमहल लोकांना सांगतो, दादा हा ताजमहल बांधण्यासाठी एवढा पैसा लागला, हा ताजमहल बांधण्यासाठी एवढी माणसं लागली, हा ताजमहल बांधल्यानंतर एवढ्या लोकांचे हात कापले गेले. तो आग्र्याचा ताजमहल जरी लोक प्रेमाचं प्रतीक म्हणत असतील, पण तो अहंकाराचं प्रतीक आहे. या आमच्या आळंदीला लागा ज्ञानोबारायांच्या समाधीमध्ये दर्शन बारीला, या ज्ञानोबारायांच्या समाधी गृहामध्ये अरे किती अहंकाराने ताट मान असू द्या, दर्शन घेण्यासाठी ती नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. हे आमच्या ज्ञानोबारायांच्या समाधीचं वैभव.
आहे. म्हणून आळंदीला ज्ञान आहे. ज्ञान देव म्हणता ज्ञान देतो देव. लोक पण चांगल्या वागणाऱ्या माणसाला त्रास देतात. मी ज्यावेळेस आळंदीला गेलो, आळंदीहून महिन्याहून घरी आलो ना, असं गल्लीत फिरण्यासाठी गेलो. रामदादा गल्लीत फिरत होतो आणि एक पोरग मला पाहून म्हणाला, आई मी पण आळंदीला जाऊ का? त्या पोऱ्याची आई म्हणते, बाळ्या आळंदीला असं कोणी पण जातं का? मग बाळ्या म्हणाल, कोण जातं? मला वाटेल आई चांगलं सांगेल, ज्याला आवड असते तो जातो, ज्याला भजनाची कीर्तनाची गोडी असते तो जातो. आईने तसं नाही सांगितलं. बाळ्याने विचारलं, आई मग कोण जातं? मग बाळ्याची आई म्हणते, जो बधीर असतो, ज्याला लिहिता येत नाही, ज्याला वाचता येत नाही, ज्याला घर नाही, ज्याला वावर नाही. लोक खरं म्हणतात आळंदीला बधीर पोरं जातात. आम्ही मान्य करतो आळंदीला 70% बधीर पोरं येतात, म्हणजे आमच्यावर नका संशय घेऊ, आम्ही हुशारच होतो. लोक म्हणतात की आळंदीला बधीर पोरं येतात, आम्ही कुठं नाही म्हणालो दादा, आळंदीला बधीर पोरं येतात, मान्य केलं दादा. परवा परवा अमेरिका म्हणाला होता की आमच्या देशानं विज्ञानामध्ये एवढी प्रगती केली आहे, असं मशीन तयार केलंय, इकडनं ऊस टाका तिकडं पोत्यात साखर पडते. अमेरिका म्हणतं की असं मशीन तयार केलं, इकडनं ऊस टाका तिकडं साखर पडते. त्यांना आम्ही विचारलं, ऊसाच्या ऐवजी दादरचे बाजरीचे तोटे टाका, साखर पडते का? ते म्हणतात नाही महाराज, ऊस टाकला तरच साखर पडते. पण आमच्या या भारतामध्ये, भारताच्या आमच्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या आमच्या आळंदीमध्ये वारकरी शिक्षण संस्था नावाचं असं एक मशीन आहे, इकडनं किती बधीर पोरगा टाका, 5 वर्षानंतर तो डोक्याला फेटा बांधून कीर्तनकार म्हणून बाहेर पडतो. हे आमच्या संप्रदायाचं वैभव आहे. हा संप्रदाय टिकला पाहिजे दादा. ऐका ऐका, नोट आएगी नोट जाएगी, नोट बदलती रहेगी. जी हाँ, नोट आएगी नोट जाएगी, नोट बदलती रहेगी. ये ज्ञानोबा राय और तुकोबा राय इन जैसे महान संतों का संप्रदाय है. इस संप्रदाय की अस्मिता टिकी रहनी चाहिए, यही खानदानी वारकरी की आकांक्षा है. आम्हाला दुसरं काही नको, आज संप्रदाय टिकला पाहिजे, आज संप्रदायाची नीतिमत्ता टिकली पाहिजे दादा. ऐका, प्रेम भक्ती म्हणजे काय ऐका. ज्यावेळेस बिस्मिल्ला खान अमेरिकेच्या सिनेटमध्ये सैनाई वाजवण्यासाठी गेले, अमेरिकातली सिनेट जगामध्ये एक नंबर. अमेरिकेच्या लोकांना बिस्मिल्ला खानांची सेना एवढी आवडली, अमेरिकेचे लोक म्हणतात, खान साहब आप इधर रुक जाइए, हम आपको गाड़ी देंगे, बंगला देंगे, शोहरत देंगे. खान साहब म्हणाले सकाळी सांगतो. सकाळची वेळ झाली, खान साहेबांनी काय केलं, बॅग घेतली, खान साहेब निघू लागले. अमेरिकेतले लोक म्हणाले, खान साहब आप रुक रहे हैं? खान साहब म्हणाले नहीं. क्यों? हम आपको गाड़ी दे रहे, हम आपको बंगला दे रहे, हम आपको शोहरत दे रहे, फिर भी क्यों नहीं रुक रहे? खान साहब म्हणाले, दादा आप मुझे गाड़ी दे सकते, आप मुझे बंगला दे सकते, लेकिन जिस सैनाई की साधना मैंने जिस गंगा के तट पे की है वो गंगा नहीं ला दे सकते. दादा, जिथं पैशाचा त्याग होतो, जिथं सगळ्या गोष्टीचा त्याग होतो, त्या गोष्टीला भक्ती आणि प्रेम म्हणत असतात. भक्ती आणि प्रेम म्हणजे काय? तत्वज्ञानाच्या ओवीत मला तुमच्यासारखं स्वरामध्ये बोलता येणार नाही, पण सांगतो ऐका. भक्ती आणि प्रेम म्हणजे काय ऐका. प्रेमाचा जिव्हाळा पूर्ण, भावार्थाची उन कोण, जाणता मी एक श्रीकृष्ण इतरांशी जाण कळेना, मज गोपिकांची कोण गोडी, त्यांच्या प्रेमाच्या निज जाती चौकडी, या लागी त्यांची अति गाडी, मज आणि उद्धवा. कुब्जा काय सुंदर होती, तिच्या प्रेमाची मज प्रीती, राधा प्रार्थनी वनाप्रती, काय विषया लागुनी, काय भक्ती केली गोपाळी, काय सोवडी की विवडे, त्यांचे उचिष्ट मी कवन गिडे, अन्न समिडी डुल्ल. पांडवांच्या बाचे मी काय लागे, त्यांचे बेमटे सोशी आणि गे, सुदामाच्या पाया मी काय लागे, त्याचे मी काय पांगलो, काय माझी शिन झाली शक्ती, गोपिका मज दावी बांधिती, त्यांच्या निज प्रेमाच्या जाती मी सयसी पती पोकितो. का मी अन्नासी दुरावलो, तो यत्नपतींच्या मागी गेलो, मी भावार्थाचा भुकेलो, प्रेमानी पावलो राम. देवाला दुष्काळे, देवाला दुष्काळे, आपल्याला दुष्काळे, आपल्याला कधी ओला दुष्काळे, आपल्याला कधी कोला दुष्काळे, पण देवाला ओला नाही.
देव भावाचा भुकेला अति दुष्काळ तयाला, अति दुष्काळ तयाला, अति दुष्काळ तयाला.
देवाला कधी ओला दुष्काळ नाही, देवाला कोला दुष्काळ नाही. थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ त्याला, किंवा देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला आहे, देव प्रेमाचा भुकेला आहे दादा. मग प्रेम करायचं असेल देवावरती करा, भक्ती करायची असेल देवाची करा. असं म्हणतात की सुदामजींना किती विश्व दारिद्र्य होते? हा, खालून आवाज येऊ द्या. किती विश्व दारिद्र्य होते? जो बोलणार नाही त्यांनी लक्षात ठेवा बाबा, तुम्ही फक्त डोळ्यात अंधेर जावा. किती विश्व दारिद्र्य होते? 18 विश्वे. का होते? सुदामजींनी चोरून बोरं खाल्ली होती. हा, फुटाणे. सुदामजींनी चोरून फुटाणे खाल्ले होते, म्हणून त्यांना काय भेटलं? 18 विश्वे दारिद्र्य भेटलं. सुदामजींनी देवाला चोरून फुटाणे खाल्ले, हे सुदामजींची भक्ती होती, हे सुदामजींचं प्रेम होतं. बरोबर? बरोबर का?
तुमले कोणी घाबरायचे का? बरोबर का? चोरून फुटाणे खाल्ली, सुदामजींची भक्ती होती, प्रेम होतं, बरोबर का? नाही ना? नाही ना? पण मी सांगतो, ही सुदामजींची भक्ती होती, या सुदामजींचं प्रेम होतं. ऐका, बाकी लोके म्हणतील अहो बाबाला कोण लय ना, चोरीशीन फुटाणा बी काय घ्या. आणि बाबा म्हणत आहे प्रेम होतं, आई भक्ती होती, आई प्रेम होतं, ही भक्ती होती. त्यावेळेस सुदामजी आणि कृष्ण संदीपान मुनींच्या आश्रमामध्ये होते. आश्रमाच्या पुढे एक झोपडी होती, झोपडीमध्ये एक म्हातारी होती. म्हातारीचं बरंचसं वय झालं होतं, रात्रीचा प्रसंग होता, चोरांना भूक लागली म्हणून काहीतरी खाण्यासाठी मिळेल म्हणून चोर त्या म्हातारीच्या झोपडीत गेले. चोरांच्या हाताला काही लागलं नाही, फुटाण्याची पिशवी लागली. चोरांनी पिशवी उचलली, चोर पिशवी उचलून पडू लागले. तेवढ्यात म्हातारीला जाग आली, म्हातारी आरोड्या मारू लागली. चोरांच्या मागं काही लोक पडू लागले. पडता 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 चोरांच्या हातातून फुटाण्याची पिशवी सुटली, संदीपान मुनींच्या आश्रमाजवळ येऊन पडले. सकाळची वेळ झाली होती, कृष्ण पुढे निघाले होते, सुदामजी मागे चालत होते. संदीपान मुनींच्या बायकोनं सांगितलं, सुदामजी कुठे चाललात? सुदामजी म्हणाले जंगलात. संदीपान मुनींच्या बायकोनं सांगितलं, अर्धे फुटाणे तुम्ही खा आणि अर्धे कृष्णाला द्या. पण दिले का? नाही. सुदामजींनी ते फुटाणे घेतले. सुदामजी ब्राह्मण होते. पूर्वीच्या ब्राह्मणांना भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ करायचा. सुदामजींनी ते फुटाणे घेतले आणि सुदामजींनी त्या फुटाण्याचा भूतकाळ पाहिला. त्या फुटाण्याचा भूतकाळ असा होता, ज्यावेळेस त्या म्हातारीचे फुटाणे चोरीला गेले ना, त्यावेळेस ती म्हातारी उठले, देवासमोर गेले आणि देवाला प्रार्थना केले, हे देवा, मी माझ्या आयुष्यभराच्या साधनेवरती श्राप देते, जो कोणी.